नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अर्धा कप रवा आणि अर्धा कप गव्हाच्या पिठापासून झटपट आणि पौष्टिक नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जो आपला मापाचा मेजरमेंटचा कप असतो त्या कपाने इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप आणि अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. आता आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे गव्हाचं पीठ आणि त्यानंतर रवा घालून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे दोन चमचे किसलेलं गाजर घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे कोथिंबीर, एक चमचा बारीक केलेला टोमॅटो, एक पिकलेली मिरची आणि एक हिरवी मिरची कट केलेली. त्यानंतर एक चमचा ढोबळी, पाव चमचा हळद पावडर. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, दोन चिमूट हिंग, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिरा पावडर. त्यानंतर घालायचा आहे पाव चमचा ओवा, असा हातावर चोळून घ्यायचा आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, एक छोटा कांदा एकदम बारीक कट केलेला तो यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर घालायचा आहे इथे एक मोठा बटाटा साल काढून किसून घेतलेला आणि स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता रोज रोज भाजी चपाती खायचा कंटाळा येतो किंवा बनवायचा सुद्धा कंटाळा येतो, तर अशा वेळेस असा हा नाश्ता खूप पटकन होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता यामध्ये तुम्हाला काही आवडीच्या अजून भाज्या घालायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पटकन होतो आणि चवीला छान लागतो. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूपही जास्तीचं लगेच पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं भज्याला सरसरीत पीठ भिजवतो अगदी तसं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये कालवणाचे जे चमचे असतात त्या चमच्याने दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे मिश्रण आपण बनवलेलं ते आपल्याला एक एक चमचा घालून यामध्ये घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे.
आणि यावरती आपल्याला झाऱ्याने असं तेल उडवायचं आहे आणि खमंग आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस असे हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. असं तेल उडवल्यामुळे काय होतं, वरची बाजूसुद्धा पटकन अशी ही फ्राय होते आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता हे आपण पलटवून घेऊ. दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असं आपण हे फ्राय करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजूनी सुद्धा खमंग असा आपला नाश्ता फ्राय झालेला आहे. कलर बघू शकता. अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा फ्राय करून घेऊ. तर इथे आपला एकदम झटपट आणि पटकन होणारा दहा मिनिटामध्ये तयार होणारा नाश्ता खाण्यासाठी तयार आहे. असा जर नाश्ता जर तुम्ही ब-, मुलांसाठी जर बनवला तर अगदी मुले बाहेरचा वडापाव खाणंसुद्धा विसरून जातील. खूप असा पौष्टिक हा नाश्ता आहे. तुम्ही इथे बघू शकता खमंग असा आपण फ्राय करून घेतलेला आहे. खायला एवढा टेस्टी आहे की मुले तुम्हाला रोज बनवायला सांगतील. काहीतरी मुलांना वेगळं द्यायचं म्हणून असा भाज्या घालून तुम्ही जर नाश्ता बनवला तर मुले अगदी आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने झटपट नाश्ता तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.